नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषीप्रधान यूट्यूब चॅनलवरती तुमचं सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून PM किसान सन्मान निधी याविषयी संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. PM किसान सन्मान निधी म्हणजे शेतकऱ्यांसाठी सरकारने पेन्शन चालू केलेली योजना. तर शेतकरी मित्रांनो, असे बरेचसे शेतकरी आहेत आपले की ज्यांना 2-3 हप्ते PM किसानचे मिळालेत आणि नंतर त्यांचे हप्ते पेंडिंग आहेत. त्यांना मधले जे आता 17वा हप्ता येणार आहेत, म्हणजे मधात 10, 11, 12 असे 5, 4, काही शेतकऱ्यांचे 2, 3 असे हप्ते पेंडिंग आहेत. तर त्या शेतकऱ्यांसाठी हा व्हिडिओ एकदम महत्त्वपूर्ण ठरणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओला एकच काम करायचं आहे आपल्याला, व्हिडिओवरती व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघायचा आहे, जेणेकरून तुमचं PM किसानचं पेमेंट म्हणजे तुमचे जे हप्ते बाकी आहेत हे तुम्हाला 100% मिळतील याची गॅरंटी मी देतो. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुमचा एक सबस्क्रायबर आमच्यासाठी खूप महत्त्वाचा ठरतो. आणि चॅनलवरती पुन्हा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करायला विसरू नका व्हिडिओला, कारण जेणेकरून तो नवीन शेतकऱ्यांपर्यंत पोहोचेल. तर शेतकरी मित्रांनो, चला आपण व्हिडिओला सुरुवात करू. तर सर्वप्रथम शेतकरी मित्रांनो, आपल्याला PM किसानचे स्टेटस चेक करण्यासाठी आपल्याला आपल्या गुगल क्रोमवरती यायचं आहे. त्यामध्ये तुम्हाला PM किसान ही साईट टाकायची आहे. PM किसान साईट टाकल्याच्या नंतर तुम्ही तुमच्यासमोर काही वेळात अशी ऑफिशियल एक वेबसाईट येईल. त्या वेबसाईटवरती क्लिक करायचं आहे. ह्या वेबसाईटला क्लिक केल्याच्यानंतर आपण थोड्याच वेळात दुसऱ्या डॅशबोर्डवरती जाऊ. तुम्ही बघू शकता, तुमच्यासमोर असा डॅशबोर्ड ओपन झाला असेल. तर यामध्ये तुम्हाला खाली यायचं आहे. खाली आल्याच्या नंतर तुम्ही इथं तुम्हाला बघायचं आहे eKYC, new farmer registration असे भरपूर ऑप्शन आहेत. त्यामध्ये your status असं तुम्हाला नाव बघायचं आहे. यामध्ये तुम्ही तुमचं स्टेटस चेक करू शकता. तर शेतकरी मित्रांनो, याच्यात 100% शेतकऱ्यांना अडचण येणार आहेत, कारण ज्यावेळेस PM किसानचे रजिस्ट्रेशन झाले आहेत त्यामध्ये भरपूर शेतकऱ्यांचे मोबाईल नंबर PM किसानला लिंक नाहीत. त्यामुळे आपण स्टेटस न बघता आपला प्रॉब्लेम सॉल्व कसा करायचा याच्याकडे लक्ष देऊया. तर शेतकरी मित्रांनो, यासाठी तुम्हाला तुमचा फोनचा गुगल क्रोम ओपन करायचा आहे. गुगल क्रोम ओपन केल्याच्या नंतर आपल्याला या बॉक्समध्ये आपल्याला आधार कार्ड असं टाईप करायचं आहे. असं टाईप केल्याच्यानंतर आपल्याला यावरती सर्च करायचं आहे. शेतकरी मित्रांनो, सर्च केल्याच्यानंतर तुमच्यासमोर आधार कार्डची ऑफिशियल वेबसाईट येईल. त्या वेबसाईटला आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्यानंतर काही वेळातच आपल्यासमोर आधार कार्डचा डॅशबोर्ड ओपन होईल.
तुमच्यासमोर काही वेळातच आधार कार्डची ऑफिशियल वेबसाईट ओपन होईल. ओपन झाल्याच्यानंतर आपल्याला खाली यायचं आहे. खाली आल्याच्यानंतर यामध्ये तुम्हाला पहिलंच ऑप्शन दिसेल, अपडेट आधार. यावरती तुम्ही क्लिक करून घ्या. क्लिक केल्याच्यानंतर आपल्यासमोर पुन्हा एक नवीन डॅशबोर्ड ओपन होईल आधारचा. हे पाहू शकता तुम्ही, तुमच्यासमोर एकदा पुन्हा एकदा आधारचा डॅशबोर्ड नवीन ओपन झाला आहे. तर त्याला आपल्याला खाली यायचं आहे. यामध्ये आपल्याला ऑप्शन बघायचं आहे, update address in your Aadhaar, हे असं आपल्याला नाव बघायचं आहे. यावरती क्लिक करून आपल्याला समोर जायचं आहे. समोर आल्याच्या नंतर आपल्यासमोर पुन्हा एक इंटरफेस ओपन होईल नवा. असा इंटरफेस ओपन झाल्याच्या नंतर आपल्याला खाली यायचं आहे. खाली आल्याच्या नंतर यामध्ये तुम्हाला बँक सीडिंग स्टेटस असं नाव सर्च करायचं आहे. असं नाव दिसल्यानंतर त्यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला इथं तुमच्यासमोर इंटर आधार नंबर असं दाखवेल. यामध्ये तुमचा तुम्हाला आधार नंबर टाकायचा आहे. तुम्ही ज्या आधारने PM किसानसाठी रजिस्ट्रेशन केला होता, आधार नंबर टाकल्यानंतर खाली तुम्हाला इथं कॅप्चर कोड टाकायचा आहे, जो की हा समोर दिसतोय. कॅप्चर कोड टाकून झाल्याच्यानंतर इथं log in with OTP यावरती क्लिक करायचं आहे. तुम्हाला तुमच्या आधारला जो मोबाईल नंबर लिंक आहे त्यावरती एक OTP येईल. OTP आल्याच्यानंतर तो OTP टाकून घ्यायचा आहे. तिथं खाली OTP आल्याच्यानंतर आपल्याला अशा बॉक्समध्ये आपला OTP टाकून घ्यायचा आहे. OTP टाकल्याच्यानंतर तुम्ही लॉग इन यावरती क्लिक करायचं आहे तुम्हाला. लॉग इनवरती क्लिक केल्याच्यानंतर आपण पुन्हा पुढल्या डॅशबोर्डवरती जाऊ. समोर आल्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला यामध्ये कोपऱ्यात, डाव्या कोपऱ्यामध्ये तुमचा आधार कार्डवर जे फोटो आहे तो फोटो दिसेल. फोटो दिसल्यानंतर तुम्हाला खाली यायची, याला वरती घ्यायचं आहे याला डॅशबोर्डला. डॅशबोर्डला वरती घेतल्यानंतर तुम्हाला परत एकदा बँक सीडिंग स्टेटस असं नाव बघायचं आहे कुठे तर. असं नाव बघितल्यानंतर त्याला तुम्ही क्लिक करून घ्या. क्लिक केल्याच्या नंतर तुमच्यासमोर एक असा राईट चिन्ह असलेला डॅशबोर्ड ओपन होईल. डॅशबोर्ड ओपन झाल्याच्यानंतर त्याला खाली यायचं आहे. खाली आल्याच्यानंतर यामध्ये इथं बघा, तुम्हाला तुमचा आधार नंबर दिसेल. इथं शेवटचे 4 आकडे दिसतील. तुम्हाला बँक दिसेल, बँकेचं नाव दिसेल. बँकेच्या खाली तुम्हाला बँक सीडिंग स्टेटस दिसेल. इथं खाली आल्याच्या नंतर तुम्हाला लास्ट अपडेट डेट, म्हणजे तुम्ही लास्ट कधी अपडेट झाले त्याची डेट दिसेल. तर शेतकरी मित्रांनो, यामध्ये आपल्याला सर्वात इम्पॉर्टंट म्हणजे आपल्याला बँक सीडिंग स्टेटस याच्यासमोर असा ॲक्टिव्ह असेल तर तुम्हाला तुमचे पैसे 100% मिळालेले आहेत. आणि जर नसले मिळत तर तुम्ही व्हिडिओमध्ये कमेंट करा. तुमच्यासाठी आपण दुसरा एक व्हिडिओ नवीन बनवलेला आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, इथं जर तुम्हाला इनॅक्टिव्ह असेल तर तुम्हाला बँकेत जाऊन तुमची जिथं राष्ट्रीयकृत बँक आहे त्या बँकेत गेल्याच्या नंतर बँकेत गेल्याच्या नंतर तुम्ही तिथं तुम्हाला बँक मॅनेजरला भेटणं आहे. बँक मॅनेजरला भेटून तुम्हाला तुमची बँक सीडिंग म्हणजे आधार सीडिंग तुमच्या बँक खात्याशी करून घेणं आहे. जोपर्यंत तुमची बँक सीडिंग स्टेटस ॲक्टिव्ह होत नाही तोपर्यंत तुम्हाला PM किसानचे हप्ते मिळणार नाहीत. तर शेतकरी मित्रांनो, तुमचे जितकेही हप्ते थकीत असतील तर तुम्हाला ते 100% मिळतील याची मी गॅरंटी देतो. या व्यतिरिक्त जर तुम्हाला काही प्रॉब्लेम असेल तर आधार सीडिंग तुमची ओके असेल, ॲक्टिव्ह असेल, तरीही तुम्हाला पेमेंट येत नसेल तर आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. तुमच्यासाठी आम्ही दुसरा पर्याय आहे, तो 100% तुमच्या उपयोगी पडेल. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओच्या शेवटी शेवटी पुन्हा एकदा सांगतो की आमच्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला 100% सबस्क्राईब करा, जेणेकरून तुमच्यापर्यंत असेच नवनवीन व्हिडिओ येत राहतील. आणि शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. तुमच्यासाठी माहिती योग्य ठरली असेल तर कमेंटमध्ये आम्हाला कमेंटमध्ये कळवा आणि व्हिडिओला शेअर करा, जेणेकरून अनेक आपल्या शेतकऱ्यांभावापर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल आणि त्यांचा या PM किसानमध्ये लाभ मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, पुन्हा भेटूया आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय जवान जय किसान.